नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत GMC Bharti Pune 11 October या दिवशी मराठी विषयाचे कसे क्वेश्चन्स विचारले होते ते आज आपण पाहणार आहोत. तर हे क्वेश्चन सेक्शन वाईज डिवाइड केलेले होते. तर आपल्याला माहितीच आहे, GMC भरतीचा जो क्वेश्चन पेपर असतो तो 4 सेक्शन्समध्ये डिवायडेड असतो. Section A, section B and section C, section D असे 4 सेक्शन्स असतात. तर मराठी विषयाचे पहिल्या सेक्शनमध्ये 7 क्वेश्चन्स होते आणि बाकी सेक्शन्समध्ये 6 क्वेश्चन्स होते. तर मी व्यवस्थित सेक्शन वाईज सर्व क्वेश्चन्स आणलेले आहेत, PPT तयार केलेली आहे. आता आपण सर्व क्वेश्चन्स व्यवस्थितपणे पाहू. जर तुम्हाला आन्सर येत असेल तर क्वेश्चन नंबर टाका आणि क्वेश्चनचा आन्सर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाईप करून सांगू शकता. मी सगळ्यांना पर्सनली रिप्लाय सुद्धा देत असते. चला आता आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. पहिला क्वेश्चन होता, खालीलपैकी योग्य समानार्थी जोडी कोणती आहे? ऑप्शन दिलेले आहेत. ऑप्शन 1 रात्र प्रकाश, ऑप्शन 2 मृत्यू आनंद, ऑप्शन 3 मैत्री स्नेह, ऑप्शन 4 शत्रू मित्र. योग्य आन्सर काय असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसं तर मी आन्सर सांगतच असते. तर आपल्या पहिल्या क्वेश्चनचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2 मृत्यू आनंद. ओके, पुढचा प्रश्न पाहू. क्वेश्चन नंबर 2, दिलेल्या शब्दांपैकी कोणता शब्द अचूक लिहिला आहे? ऑप्शन 1 परिस्थिती, ऑप्शन 2 शिक्षण, ऑप्शन 3 शिक्षक, ऑप्शन 4 शास्त्रज्ञ. तर याच्यामध्ये आपल्याला अचूक शब्द ओळखायचा आहे. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 शास्त्रज्ञ. क्वेश्चन नंबर 3, नवीन या शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. ऑप्शन 1 मोठे, ऑप्शन 2 नूतन, ऑप्शन 3 जुने, ऑप्शन 4 पुराण. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 नूतन. पुढचा प्रश्न आहे क्वेश्चन नंबर 4, जुने या शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. तर ऑप्शन दिलेले आहेत. ऑप्शन 1 पुरातन, ऑप्शन 2 नवीन, ऑप्शन 3 ताजे, ऑप्शन 4 लहान. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 पुरातन. क्वेश्चन नंबर 5, खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. राम या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? ऑप्शन 1 शिव, ऑप्शन 2 विष्णू, ऑप्शन 3 कृष्ण, ऑप्शन 4 राघव.
तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, राघव. क्वेश्चन नंबर 6, प्रमाण लेखनाच्या नियमानुसार अचूक लेखन असलेला शब्द ओळखा. ऑप्शन 1 अद्भुत, ऑप्शन 2 अद्भुत, ऑप्शन 3 अद्भुत, ऑप्शन 3 अद्भुत. अद्भुत. तर याच्यापैकी आपल्याला योग्य अचूक असा लेखन असलेला शब्द ओळखायचा आहे. कोणता असेल? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, अद्भुत. क्वेश्चन नंबर 7, खालीलपैकी कोणती समानार्थी शब्दजोडी अयोग्य आहे? ऑप्शन 1 रात्र निशा, ऑप्शन 2 आकाश नभ, ऑप्शन 3 क्रोध संताप, ऑप्शन 4 जल वायू. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 जल वायू. आता आपण जाऊया सेक्शन बी कडे. सेक्शन बी मध्ये एकूण 6 क्वेश्चन्स आहेत. क्वेश्चन नंबर 1, दिलेल्या शब्दांपैकी कोणता शब्द चुकीचा लिहिला आहे? ऑप्शन 1 माध्यमिक, ऑप्शन 2 गुणविशेष, ऑप्शन 3 मातृभक्ती, ऑप्शन 4 ऋण. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 गुणविशेष. क्वेश्चन नंबर 2, झाड या शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. ऑप्शन 1 वृक्ष, ऑप्शन 2 फूल, ऑप्शन 3 पान, ऑप्शन 4 गवत. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 वृक्ष. क्वेश्चन नंबर 3, खालील दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. टोपण. ऑप्शन 1 कोगुळ, ऑप्शन 2 झाकण, ऑप्शन 3 आभाळ, ऑप्शन 4 तुरग. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 कोगुळ. क्वेश्चन नंबर 4, प्रमाण लेखनानुसार बरोबर शब्द ओळखा. ऑप्शन 1 साहित्यकृती, ऑप्शन 2 साहित्यकृती, ऑप्शन 3 साहित्यकृती, ऑप्शन 4 साहित्यकृती. आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3. क्वेश्चन नंबर 5, प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द ओळखा. ऑप्शन 1 दृष्टिकोन, ऑप्शन 2 दुरुष्टिकोन, ऑप्शन 3 दृष्टिकोन, ऑप्शन 4 दृष्टिकोन. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 दृष्टिकोन.
क्वेश्चन नंबर 6, खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. हनुमान या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? Option 1 Maruti, option 2 Ganpati, option 3 Kartikeya, option 4 Shani. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 शनी. आपण जाऊ सेक्शन नंबर सी. क्वेश्चन 1, खालीलपैकी योग्य समानार्थी शब्द जोडी कोणती आहे? ऑप्शन 1 अरण्य जंगल, ऑप्शन 2 क्लेश सुख, ऑप्शन 3 हर्ष दुःख, ऑप्शन 4 शौर्य पलायन. माझी थोडीशी तब्येत खराब आहे. योग्य आन्सर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपल्या या क्वेश्चनचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4 शौर्य पलायन. पुढचा प्रश्न पाहू. खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. कार्तिकेय या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? Option 1 Skanda, option 2 Hanuman, option 3 Shani, option 4 Ganpati. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 हनुमान. क्वेश्चन नंबर 3, योग्य समानार्थी जोडी कोणती आहे? ऑप्शन 1 तृष्णा तहान, ऑप्शन 2 ज्ञान भ्रम, ऑप्शन 3 शौर्य शौर्य भीती, ऑप्शन 4 वैर माया. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 ज्ञान भ्रम. तर फ्रेंड्स, सेक्शन सी मध्ये कसं असते माहितीये का? आता वरचा आपला कितवा क्वेश्चन झाला? क्वेश्चन नंबर 3. त्यानंतर क्वेश्चन नंबर 4, 5 आणि 6 हे 3 क्वेश्चन्स जे असतात ते एका उतार्यावरती दिलेले असतात. तर लक्षात ठेवा, उतारा व्यवस्थितपणे लक्षपूर्वक वाचायचे. आधी क्वेश्चन्स वाचून घ्यायचे आणि त्यानंतर व्यवस्थितपणे उतारा वाचायचे. उतारा जसं जसं आपण वाचतो तसं तसं खालील प्रश्नांची उत्तर आपल्याला त्या उतार्यात सापडत असतात. त्यासाठी उतार्यावरची क्वेश्चन्स हे चुकली नाही पाहिजे, त्याची काळजी घ्यायची, कारण खाली क्वेश्चन्स असतात आणि त्या उतार्यामध्ये उत्तर असतं. त्यासाठी उतारा व्यवस्थितपणे लक्षपूर्वक वाचा. हे 3 जे क्वेश्चन्स आहेत ते चुकले नाही पाहिजेत, त्यासाठी 3 क्वेश्चन्स हे उतार्यावरती दिलेले असतात आणि हे उतारा सर्व GMC भरतीमध्ये दिलेले असतात आणि सेक्शन सी मध्ये असतो हा उतारा. तर 3 क्वेश्चन्स हे उतार्यावरती दिलेले असतात. आता आपण पुढचे प्रश्न पाहू. सेक्शन नंबर डी आहे हा. क्वेश्चन नंबर 1 पाहू. खालील दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. शिथिल. ऑप्शन दिलेले आहेत. ऑप्शन 1 दृढ, ऑप्शन 2 कठीण, ऑप्शन 3 उत्साही, ऑप्शन 4 ढिला. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 कठीण.
क्वेश्चन नंबर 2, दिलेल्या शब्दांपैकी कोणती शब्द चुकीची लिहिला आहे? चुकीचा लिहिला आहे. दिलेल्या शब्दांपैकी कोणता शब्द चुकीचा लिहिला आहे? ऑप्शन दिलेले आहेत बांधिलकी, ऑप्शन 2 अंधकार, ऑप्शन 3 कलंदर, ऑप्शन 4 स्वीकार. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 कलंदर. पुढचा प्रश्न पाहू. क्वेश्चन नंबर 3, दिलेल्या शब्दांपैकी कोणता शब्द चुकीचा लिहिला आहे? ऑप्शन 1 सुवर्णसंधी, ऑप्शन 2 रंगमंच, ऑप्शन 3 चरित्र, ऑप्शन 4 तटस्थपणा. तटस्थपणा. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 तटस्थपणा. क्वेश्चन नंबर 4, खाली दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आर्ष. ऑप्शन नंबर 1 नवीन, ऑप्शन नंबर 2 आधुनिक, ऑप्शन 3 कठोर, ऑप्शन 4 प्राचीन. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 आधुनिक. क्वेश्चन नंबर 5, खालीलपैकी खरी समानार्थी जोडी कोणती आहे? ऑप्शन 1 विद्य अंधार, ऑप्शन 2 कल्याण मंगल, ऑप्शन 3 दुःस्वप्न स्वप्न, ऑप्शन 4 देश विदेश. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 देश विदेश. आता शेवटचा प्रश्न पाहू. क्वेश्चन नंबर 6, प्रमाण लेखनाच्या नियमानुसार अचूक लेखन असलेला शब्द ओळखा. ऑप्शन नंबर 1 ऊर्जा शक्ती, ऑप्शन 2 पंचशील, ऑप्शन 3 विलोभनीय, ऑप्शन 4 संशोधन. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 ऊर्जा शक्ती. तर फ्रेंड्स, आज आपण 11 ऑक्टोबर या दिवशी मराठी विषयाचे जे क्वेश्चन्स विचारले होते ते सर्व क्वेश्चन्स आज आपण पाहिलेले आहोत. तर पुढचा कोणत्या सब्जेक्टवर तुम्हाला क्वेश्चन्स पाहिजे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी लवकरात लवकर व्हिडिओ घेऊन येईल तो सुद्धा. तसं तर मी सर्व विषयाचे क्वेश्चन्स तुम्हाला देणार आहे, कारण तुम्हाला कळायला पाहिजे ना पुढच्या GMC भरतीसाठी म्हणजे कशी तयारी करायला पाहिजे. आणि GMC भरतीचा पेपर हा खूपच सोपा असतो माहिती का, त्यासाठी व्यवस्थितपणे चांगलं थोडं लक्षपूर्वक स्टडी करायची आहे आणि मराठी विषयाचे फक्त ग्रामरवरती जास्त फोकस करायचे आहे. तर आज आपण एवढंच पाहू, भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि प्लीज व्हिडिओ जर आवडला असेल, क्वेश्चन जर हेल्पफुल असेल तर प्लीज एक लाईक आणि सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मला सुद्धा प्रोत्साहन मिळेल आणि मी अजून नवनवीन व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येईल. प्लीज थोडंसं सपोर्ट करा, कारण न्यू यूट्यूब चॅनल आहे माझं आणि मी तुमच्यासाठी मेहनत करते. माझी तब्येतसुद्धा खराब आहे तरीसुद्धा मी क्वेश्चन्स काढलेले आहेत आणि तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहेत. तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.